हे फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Vlog with Tanuja चॅनलवरती. हो, आणि हा पूर्ण व्लॉग धैर्याच्या बड्डेचा असणार आहे. तो मॉर्निंगला आम्ही आम्ही उठलो होतो आणि मस्त असा खमंग ढोकळा केला होता. धैर्याच्या बड्डेचं डेकोरेशन दाखवते. मस्त अशी माशा थीम केली होती, पण आमचा माशा थोडासा वरती गेला होता, त्याच्यामुळं ते कॅमेऱ्यात कवर करणं मला जास्त पॉसिबल नाही झालं. सो असं मी कॅमेऱ्यात प्रयत्न केला आहे करायचा. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, तुम्ही बघू शकता. घरात खूप गडबड होती. ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, खूप कूलेस्ट कूल पर्सन आहेत ह्या. आणि ह्या माझ्या ननंद आहेत वैष्णवी. बड्डेची तयारी चालू होती, फुलं वगैरे सगळी कट केली होती. ही आहे माझी भाची गिरीष्मा आणि धैर्या दिदीला काही सोडत नव्हती ती. त्यानंतर त्यानंतर भूमिका आहे. भूमिकाची ओळख ओळख ऑलरेडी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये करून दिली, पण अजून एकदा करते. तीसुद्धा भाची आहे आणि ह्या माझ्या आहेत ननंद वैशुताई. तसं खूप जण आलं होते, पण मला सगळ्यांचे इंट्रोडक्शन देणं पॉसिबल नाही झालं. ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि गिरीष्मा दिदी मला हेल्प करणार होती बड्डेचं शूटिंग करण्यासाठी. सो नेक्स्ट मी सगळं तिच्याकडेच मोबाईल दिला होता, कारण घरात खूप जास्त गडबड होती. सो हे जे काही व्हिडिओ काढले ते गिरीष्मा दिदीने काढले, तसे बाहेर सगळे बच्चे कंपनी वाट बघत होती. धैर्या बड्डेसाठी खूप जास्त एक्सायटेड होती. तिला असं झालं होतं की कधी मी केक कापते, आणि तिची तयारी आम्ही खूप दिवस आधी करून घेतली होती की आता केक कापणार आहे असं, त्याच्यामुळे ती खूप जास्त एक्सायटेड होती. आता व्हिडिओ थोडा इकडे तिकडे झाला तर प्लीज थोडंसं समजून घ्या, कारण घरात खूप जास्त गोंधळ होता. सो मी जसं प्रयत्न म्हणजे जसं मला जमलं आहे तसं मी तो कॅप्चर केलेला आहे. धैर्या नुसती इकडून तिकडे खेळत होती. हो, पण ती बड्डेच्या दिवशी खूप फ्रेश होती, कारण त्या दिवशी तिची पूर्ण झोप झाली होती.
झाला तो आता शांत.
घे बेटा, घे ना बेटा, मी देते ना.
दीदी को खिला बेटा, दीदी को खिला, दीदी को.
दुसऱ्या करायच्या
कुशू, तिला हे तिला खाऊ घाल, हेच हेच खाऊ घाल.
धैर्याला जाऊ धैर्याला जाऊ.
गायत्री. फक्त आम्हाला तरी जाऊ दे.
हे घे, उसको खिला.
मी जाऊ का बाहेर?
तू खाऊ घातलं का?
तुम्ही जाऊ का?
तुम्ही फॅमिली घेऊन घ्या ना.
बर्थडे झाल्यावर आम्ही दोघेही मस्त असे फोटो काढायला थांबलो होतो. छान छान असे फोटो काढले जे की या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला शेअर करेल. बड्डे खूप छान सेलिब्रेट झाला. दुसऱ्याच दिवशी राजमाता जिजामाता यांचा जन्मदिवस होता, सो त्यांचेसुद्धा आशीर्वाद घेतले आणि मग महादेवांच्या मंदिरात गेले आशीर्वाद घ्यायला. मला हे मंदिर इतकं छान आणि प्रसन्न वाटतं, शांती असते इथे आणि खरंच सांगते, इथं जेव्हा जेव्हा येते ना तेव्हा आवर्जून या मंदिरात जाते. खूप असं प्रसन्न होतं. आमचा परतीचा प्रवास होता, म्हटलं महादेव आमचा परतीचा प्रवास नीट होऊ दे. सो मी ह्या आजींना पण भेटले. ह्या आजी तर मला खूप आवडतात, एकदम कूल आजी आहेत ह्या, मिसळून जातात लगेच आपल्यात. सो कॅमेरा चालू करताच लगेच हाय केलं त्यांनी, मला पण खूप छान वाटलं. त्याच्यानंतर काही व्हिडिओ शूट करून घेतले मी धीरजकडून, मला खूप छान वाटत होतं. पण कुठे कुठे वाईटसुद्धा वाटत होतं की चला आता आपल्याला जायचं आहे. सो बॅग भरायला घेतली होती आणि खूप छान असा बड्डे सेलिब्रेट झाला. सगळ्यांनी भरभरून धैर्याला आशीर्वाद दिले. जेवढे जेवढे सगळेजण आले होते त्यांनी खूप छान एन्जॉय केला. वाईट तर वाटत होतं निरोप घेताना, पण जावं तर लागणारच होतं. इथे मी काही फोटो शेअर करते तुमच्यासाठी, कारण मला प्रत्येक मुमेंट हा व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं पॉसिबल नाही झालं. सो मी व्हिडिओज किंवा फोटोज इथे अपलोड करते आहे. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत stay tune, stay happy and bye bye.